तेवढी राम सुग्रीवांची चोरी औषधी रात्री नेवाला.
असा मारुतीने थोडक्यात आपला ओळख करून दिली. आधार कार्ड का नाही आला त्या ठिकाणी असणारा बोलला, अरे ते राजे रामन कोण सुग्रीवन इस्मार खान तिकडचे असलेलं कशाची इथं आमच्या पाशी म्हणून त्या ठिकाणी काय करू आले गंधर्व ऐका.
सकळ सैन्य सरसावले मारावया सिद्ध झाले.
सिद्ध झाले
गदा परिगती कट भाले वर्षो लागले समरणारे.
सकळ सैन्य सिद्ध झाले. किती होते गंधर्व? 14,000. आणि महाराज मारुतीला धरण्याचा प्रयत्न भाले बरचे आणि त्या ठिकाणी असणारा सगळा शस्त्राचा वर्षाव करू लागल्या गेलेले आहे.
चौपासी धावती सैरा होत गंधर्वा
आरदरा
आकळावया वानरा करीती खरा पुरुषार्थ.
मारुतीला पकडण्यासाठी अंगात जेवढी ताकद असेल नसेल तेवढ्या ताकदीने भिडू लागली. 14,000 महाराज त्या ठिकाणी, पण मारुतीला काहीच नाही घेऊ. <laughs> हे जे काय किंमत आहे का? काय झालं पुढे बोला.
गंधर्व मिळले 14 सहस्र एकला एक कपिंद्र.
एक हनुमानी
क्रोधा चढला दुर्धर करू सार आदरिला.
आदरीला 14,000 राक्षस आहे का नाही? लाडक्या बहिणी किती? 14,000. कुरुंजेच्या तिकडे मारलेल्या पलटण केला 14,000, 14,000 बंदूक, 14,000 त्या ठिकाणी खरदूषण त्रिशरा जनस्थानाचे ठिकाणचे. जाऊ दे आपल्याला काय करायचं. त्याचा काटा करण्यासाठी मारुतीला राग आला आणि काय केलं ते ऐका.
रूपे वाढला दारुण रोमे थरकती संपूर्ण. भयानक दिसे चिन्ह कपिंद्र जाण खवळला.
खवळला. विराट रूप त्या ठिकाणी मारुतीनं धरलेलं आहे आणि अंगावरचे केस उभारलेले आहेत. मारुतीला भयंकर राग आला. यांना त्या ठिकाणी आडवं खाऊ का उभा खाऊ एकदा गप करून टाकायचे असं मारुतीनं ठरवलं गेलेलं आहे.
एक मुष्टी घाते मारिले एक दातांतळी रगडिले.
तै रगडिले.
उरले ते कुची बांधिले मग आपटिले खडकेसी.
काही काळा एक खान गपचिप राय बुक्की हा काही काळात असं करकन हाणलं आणि फेकून दिलं मला त्या ठिकाणी. मारुतीनं का उरले ते शेपटामध्ये शरीर वज्राईसे कवळी ब्रह्मांड दोन्ही लपुचे. बाकीच्याचा भारा बांधला, खडक असा पा घेतला आणि त्याच्यावर असा मारल्याबरोबर सगळ्या याला मला त्या ठिकाणी राम नाम सत्य अशी अवस्था झाली गेली.
एकची वेळे सत्वर मारिले 14 सहस्र.
सहस्र
केला राम नामे भुभुकार, विजयी कपिंद्र स्वय झाला.
इंद्र झाला. एकाच वेळेला सगळ्या 14,000चा काटा मारुतीनं केलेला आहे. आणि देवाचं नाव आता काही जण झोपीचं मिस करून पडलेले असते, त्याला म्हणायचं आराम. आणि मला त्या ठिकाणी मेला त्याला म्हणायचं राम. हा मला त्या ठिकाणी असणारा मित्रासारखं काम करतो त्याला म्हणायचं सखाराम. आणि राम म्हणून त्या ठिकाणी राम म्हणता रामाची होईजे असा त्या ठिकाणी असणारा स्मरण केलं, भूकार केला. प्रभू रामचंद्र भगवान की जय.
भगवान की जय.
बोला.
ज्याचे मुखी नाम स्मरण, विघ्न त्याचे वंदी चरण.
चरण
कळे काळ स्वय आपण, नित्य नमन त्यासी करी.
विघ्न त्या ठिकाणी काही करू शकत नाहीत. नामाच्या चिंतने 12 वाटा पळती विघ्ने महाराज काळ असणारा सलाम गुलाम सलाम करी तुकिया घरी राबवतो. ओ महाराज काळ जगा खाय आम्ही माता दिला पाय, अशी अवस्था त्या ठिकाणी मारुतीला मानल्या गेलेली आहे.
ऐसा नामधारक वीर, विजयी झाला कपींद्र.
कपिंद्र
नामे गर्जोनी सत्वर, औषधी बार पाहतसे.
असा वीर कशामुळे विजयी झाला? देवाच्या नामामुळे. सत्यनाम विठोबाचे आणि वाचे नसेवे. दास देवाचं नाव सगळं काही करत बाबा. आणि मग त्या ठिकाणी असणारा ज्याच्यासाठी आलो तो त्या ठिकाणी काम म्हणजे औषधी घे पाहणे मारुती करू लागलेला आहे.
पर्वताचे शिखरा शिखर, पाहता औषधी बार.
ही संभार
सहसा नवती गोचर, तेने कपिंद्र खवळला.
द्रोणागिरी पर्वतावर मारुती औषधी पाहू लागला. सहसा त्या ठिकाणी मारुतीला दिसना गेल्या, गोचर होईना गेल्या, डोळ्याला आढळना गेलेला आहे. मारुतीला राग आला. टेढ़ी उंगली करे बिगर घी निकलता नाही. सरळ सरळ काही होत नाही बाबा, काहीतरी चमत्कार करावा लागत आहे तवा नमस्कार. काय केलं त्यानं ते ऐका.
चाळे मांडिले पर्वते, दिसोदेनी औषधी ते.
यांनी औषधी ते
येणे माझ्या पराक्रमाते, सामर्थ्य याचे पाहू पा.
मारुतीनं पर्वतावर त्या ठिकाणी पृथ्वीभरित झाला. चाळे मांडला, म्हणला ह्यानं नखरे लावायला, याला नखऱ्याचा दाखवितो म्हणला हात, मला सुंदरी काढतो. ओ मला त्या ठिकाणी मारुती खवळला आणि काय केलं ते ऐका.
मनोरी खवळला मानसी, तो औषधी देखिल्या पश्चिमेसी. धावून गेला त्या पासी, तव पूर्वेसी देखिला.
देखिल्या मारुती खवळल्याबरोबर खरंच की हो. हा मला त्या ठिकाणी असणारा चमत्काराला नमस्कार मी सांगितला अगोदरच. तव औषधी केल्या पश्चिमेशी है का नाही, तिकडे पळावर गेला. चपळांग पाहता मोठे महाईदुल देते परी आला गेला मनाशी टाकले मागे गतीशी तुलना नसे. एवढा मारुती महाराज मनोज मारुती वेगम बुद्धिमत्तम वरिष्ठम वातात्मवांडरी मुख्यम श्रीराम दूतम चरणम प्रपदे. असो मारुती चपळ गतीनं गेला तर त्या ठिकाणी औषधी त्याच्यापेक्षा बहादर पुरीला दिसल्या मारुती तिकडे गेला. काय झालं पुढे बोला.
उत्तर दक्षिण समस्त अवघा पर्वत
लखलखीत
वानर विस्मित झाला तेथ काय येथे करावे.
पूर्वेकडे वाल्या की उत्तरेला, उत्तरेकडून चमकून पहा दक्षिणेला. ईस्ट वेस्ट नॉर्थ साऊथ म्हणजे त्या ठिकाणी असणारा अग्नि नैऋत्य वायव्य ईशान्य जात दिशेला त्या चम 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 करू लागल्या. अशी अवस्था त्या ठिकाणी झाली हो.
औषधी म्हणून धरू जाय तो झाडोरा कैसा काय, तो सांडून आणखी पाहे तो तेथे वय तैसेची.
काय मारुती पळत पळत जायचा आणि गपकून धरायचा. धरल्याबरोबर अरे हे तर केळीचं पान आहे म्हणायला, आपल्याला शल्य विशल्य आणि सुवर्ण आणायच्या. आणि महाराज हेरी हेकडे वारी टाकळी हेच्याच पाले हाताला येऊ लागल्या गेलेले आहे.
ऐसा झाला गे दक्षिण नवेची औषधीचे दर्शन, चिंता तुराती उद्विग्न काय आपण बोलत.
हे दर्शन हे दक्षिण झाला ते आपला आलोच कशासाठी ते काम साध्य होईना. महाराज त्या ठिकाणी असणारा खूप परेशान हैराण मारुती झाला. औषधी आपल्याला सापडत नाहीत. मारुती काय करतो ऐका.
आधी जी तुका पुरुषार्थ केला ती तुका अवघा वाया गेला.
वाया गेला
कपटी राक्षस भेटला तोही मारिला वायांची.
वायाचे. मारुती सोचू लागला, आज एवढा पुरुषार्थ केला, तिथून इथवर आलो, वाटत काय काय झालं, हे काळी मी मारून काय त्याचा काही उपयोग झाला का आपल्याला? फायदा व्हायला पाहिजे, बोनस मिळायला पाहिजे. मारुती खिन्न दुखी नाराज झाल्या गेलेला आहे.
दुष्कर कर्मे केली ती अवघीच वाया गेली.
वाया गेले.
औषधीनी बुडी दिदली शक्ती झाली तेही व्रता.
महाराज आपल्या अंगात ताकद असून तो उपयोग नाही. औषधी आपल्याला बुळा त्या ठिकाणी दिसत नाही, डुबून गेल्या बुडून गेल्या.
दृश्य होत नाहीत. आणि जेवढं जेवढं कर्म केले, तिथून निघालो, सत्यलोकाला गेलो, ब्रह्मदेवाला सांगितलं, तिथून खाली आलो आणि वाटणं माझे केवढी हैराण परेशान झालं. भाग गेला सीन गेला, है का नाही? एवढं थकलो असा त्या ठिकाणी म्हणू लागलेला आहे.
सुग्रीवा काय मुख दाखवू, श्रीरामचरणा कैसे पाहू, अंगदा काय उत्तर देऊ, श्री रघुराव क्षोभेल.
चंद्रा सुग्रीव राजा आमचा राजा पगार खातोय. महाराज त्याचा ज्याचा खावा मीठ आणि त्याचा करावं नीट. हा महाराज त्या ठिकाणी देवाला काय म्हणून आपलं थोबाड दाखवावं, अंगद विचारील त्याला काय उत्तर देऊ. हो महाराज मारुती दुःखी झाल्या गेलेला आहे.
मी निजाभिमान केला पायी, औषधी आणि अवघ्याई, श्रीरामन साये हे काही, अंता सर्वही घातक.
आणि ना सर्वई मारुती म्हणू लागला आपण मीपणा केला, गर्व केला, ग ग ग ग ग है का नाही? मांजरी आल्या म्हणल्या माझ्या काकेमध्ये, रामाच्या समोर मी बोललो, फिकर मत करो, हम है अभी जाएंगे अभी दवा लाएंगे, है का नाही? ते जी मी बोललो ते देवाला सहन होत नाही. महाराज या ठिकाणी असणारा तरणे को लिंता डुबणे को अहंता, ते अभिमान मी केला म्हणून अशी अवस्था माझ्यावर ओढवले.
अंता कर्म सिद्धी न वाचे, अंता सुख न घडे स्वर्गीचे, अंता सारण पावे वेदांचे, अंता साच घातक.
स्वर्गीचे सात घात खरं खरं सांगायचं, अहंतेनं काहीच नाही महाराज साध्य होत. इतर काम होत नाही, स्वर्गातलं होत नाही, वेदाचं होत नाही, सगळं होत नाही. महाराज तिळभर जरी होई अभिमान, भार तो मेरू समान देवाची. महाराज त्या ठिकाणी असणार, म्हणून त्या ठिकाणी असणारा हो पाय आणि हाताचं भांडण सुरू झालं. पाय म्हणाले हाताना वरी राहू नको आकाशात, खाली ये खाली, तवा लोक पाया पडते होय. मला त्या ठिकाणी असणारा घागरीवर त्या ठिकाणी एक असणारी झाकणी असते, झाकणे. घागर म्हणाले झाकणे वर माझ्या डोसक्यावर काय बसतीस, खाली पाया खाली ये, पायापाशी खाली ये, तुला जर काय साध्य वाटत तेव्हा तुझ्यात पाणी येईल म्हणली, वरी बसून येणार नाही. हा अशा प्रकारे त्या ठिकाणी असणारा वर्णन केल्या गेलेलं आहे.
अंता न साधे स्वामी कार्य, अंतने साधन हात होय, अंता यश न लाहे निंदे होय अंता.
हात होय निंद्या अंताय सर्व साधन त्या ठिकाणी कार्य जाते, नासून जाते आणि कुठलंही येस वगैरे अहंतेमुळं येऊ शकत नाही. म्हणून म्हणलेलं आहे, गर्वाचे घर खाली. हा, मला त्या ठिकाणी असणारा. म्हणून ते त्या ठिकाणी, अहो, ज्या फुग्यामध्ये हवा असते तो उडतो आणि ज्या फुग्यात हवा नाही ते खाली पडून राहतो. हा, मला त्या ठिकाणी असणारा अशी अवस्था बोलू लागल्या गेलेली आहे.
अंता नव्हे चित्त शुद्धी, अंता नव्हे साधन सिद्धी, अंता नव्हे सत्व शुद्धी, अंता त्रिशुद्धी घातक.
साधन सिद्धी. त्रिशुद्धी घातक आहे, चित्तशुद्धी होऊ शकत नाही. अहंतेमध्ये त्या ठिकाणी चित्तामध्ये जर अहंता झाली, मी मी मी, गर्व जर केला, तो अभिमान जर संडे ते परवापत्याचे मूळ खंडे. त्या ठिकाणी अभिमानाची जाती कशी, उभान ढाके मूर्खापासी, वैर लावी सज्ञानासी, समत्सरेसी वर्तवे. अभिमान बाजला सदाशिवा, तोही आणिला जीवा भावा, तेच मनुष्याचा कैचा केव्हा, अहम ते जीवा मुक्तता कैची. अहम ममता झाल्यावर काही होऊ शकत नाही असे बोलू लागलेले आहे.
ऐहिक सुख नव्हे देख, अथवा नव्हे पारत्रिक, अंता भोगीजे नरक, अंता घातक जगा झाली.
स्वर्गपिक जगा झाले. इथलं सुख मिळत नाही, स्वर्गातलं सुख मिळत नाही. तर तो राटी भांडा भांबावला, त्याला सुद्धा त्या ठिकाणी खाली आणता मी काय केलो, हे त्यांना त्या सौमुखाला कीर्ती वर्णन केली, तो पदच्युत झाला. सांगायचं तात्पर्य म्हणजे नवसासारखं होतंय. म्हणून सगळ्याचा काटा काढणारी कोण आहे? मी आहे, गर्व आहे, अहंता आहे, गग आहे, मांजरी आहे, है का नाही? असं बटन काढून चाललं आहे, हे सर्व घातक आहे. मारुती बोलू लागलेला आहे.
ते अंता मी आपण श्रीरामा समुख केली जाण, तेने नागवलो संपूर्ण, औषधी दर्शन नव्हे मज.
हे मग केली जाण मज असली अहंता मी त्या रामापाशी केलेली आहे, म्हणून देवाला त्या ठिकाणी सहन झालं नाही, म्हणून मला औषधी मिळत नाही, दिसत नाही, हस्तगत होत नाही, प्राप्त होत नाही. मारुती खिन्न होऊन बोलू लागलेला आहे.
म्हणती हनुमान पामर, नेने औषधी संभार, किती आणले कत वार, पाले खाईर मरकट.
संभार मी जर हे पाला गोळा केला, तिथं घेऊन गेलो, हो, श्वेत पर्वताचं ठीक आहे, बाकीचे सगळे वानर मै टिंगल करते. पामर म्हणजे बेअकली, पामर म्हणजे न असणारा कॉम्प्युटर नसलेलं माऊस त्याचा गेलेला कामातून, म्हणून त्या ठिकाणी माझी टिंगल होईल. बोल त्या ठिकाणी जो तो मला बोलेल, काय हे काय इथं नव्हता का, पाला घेऊन आला तिथून, ठेकळी बाबळी टाकळीचा केळीचा म्हणून त्या ठिकाणी बोलू लागलेले आहे.
काय विचार करू आता उपडोनी वनस्पती समजता पारा बांधून या नेता उपहासता होईल.
समजता काय करावं कसं करावं आणि सगळ्या वनस्पती उपडून उघड न्यावं म्हणला. दुसऱ्यात कोणत्याही निघाल्यावर तिथं सगळी आपली त्या ठिकाणी नामुष्की होईल, निचाकी होईल, खाली बघण्याची येळ येईल, असं मारुती बोलू लागलेला आहे.
धाव पावगा श्रीरामा माझा अपराध करी क्षमा पडिलो संकटी दुर्गमा सर्वोत्तम पाववेगी.
राध करी क्षमा पडता जड भारी दासी आठवावा हरी, मग तया होऊन येदी शिनाड घाली सुदर्शन. मला त्या ठिकाणी काही आलं तर देवाचं नाव घ्यावा आणि त्याप्रमाणे त्या कृष्णा धावरे लवकरी द्रौपदीवर संकट आलं, मारुतीवर संकट आलं रामाचं नाव, आणि रामाला सगळ्यावर संकट आलं तर मारुतीचं नाव. <laughs> मला त्या ठिकाणी असणारा असो देवाच्या नामाचं त्या ठिकाणी उच्चार मारुती त्या ठिकाणी करू लागलेला आहे. देवाचं नाव महाराज असणारा त्या ठिकाणी असणारा कसा आहे, पवित्र आहे. महाराज या ठिकाणी असणारा जे समुद्र उदक मेघी चढे ते त्याची पवित्रता अधिक वाढे, जगनिवी वाढे कोडे कोडी कोडे दुष्काळाचे, वला दुष्काळ व्हायलाय, पण ते पाणी बाष्पीभवन होऊन वरून जात आणि खाली पडतं. तेच उदक समुद्री असता उपयोगाने एका सर्वता, ते माझे भजने मत बघता झाली पवित्रता मज होणी. समुद्राच्या पाण्यापेक्षा वरून पाडलेलं पाणी गोड आहे. हा तसा त्या ठिकाणी देवाचं भजन गोड आहे, देवाचं नाम अमृताहून त्या ठिकाणी गोड आहे. हा म्हणून नाम घ्या फुकाचे फुकाचे देवा पंढरी रायाचे बोला.
मी तुझे निज बाळक ज्ञान बुडाती उत्संक क्षमा करुणी सकळीक कृपावश्यक करी मज.
करी रामा देवा, हे रामा, मी तुमचं लेकरू आहे, पुत्राचे सहस्रापराध माता काय वाणी त्याचा खेद ते तू कृपाळू गोविंद मायबाप मज लागी. हा मी जो गुन्हा केला, हंता केली, अभिमान गेला, तुका म्हणे देव झाला. इथे त्या ठिकाणी असणार नम्रता त्या ठिकाणी असणारी दर्जा गेलेली आहे.
ऐशी उत्कट चिंता करिता तया कपिनाथा श्रीरामाटवला चित्ता बुद्धिदाता निज भक्ता.
कपिनाथा स्वतःच्या भक्तांना बुद्धी देणारा भगवंत आहे आणि त्याला त्या ठिकाणी उत्कट चिंता लागली. हा चिंता चिंता त्या ठिकाणी असणारी असते आणि चिंतन त्या ठिकाणी भगवंताचं केलं आणि काय प्रकार झाला आहे का?
जो काया वाचा मानसेसी शरण रिगे श्रीरामासी, क्षणात सोडवी त्यासी राम भक्तासी कृपाळू.
दिले देवासे. देव भक्ताचा कनवाळू कृपाळू भक्ता लागी मोही गजेंद्राचा धावा तुवा केला विटाळे. फक्त काया वाचा मनानं करायचं. हत्तीप्रमाणे त्या ठिकाणी असणारा राजी उचलो नाही राधक पाव परेस म्हणे वेगी या गजेंद्राचे तातडी म्या वैकुंठावणी लवड सवडे गरुडा पुढे घालून ओढे बंधन तोडी गजाचे. त्या हत्तीनं जसं देवाचं पौंड्र देशाचा राजा इंद्रधुम्नानं महाराज त्यानं जसं देवाचं नाव घेतलं तसं नाव घ्यावं असं बोलू लागलेले आहे.
बुद्धीची बुद्धी आपण अंतरात्मा रघुनंदन, तेने होनी प्रसन्न कपिनंदन प्रबोधिला.
राजमा रघुनंदन प्रबोधिला. बुद्धीची बुद्धी अंतरात्मा हा सर्वाठी राम आहे. हा महाराज त्या ठिकाणी इथंच आहे. तुझं आहे तुझ पासी परी जागा चुकलासी. महाराज या ठिकाणी असणारा तो भगवान परमात्म्यानं खरतर बुद्धी दिली गेलेली आहे.
गजेंद्र ग्राह्य धरिला असता संकटी स्मरला भगवंता, काकुलती उडी सत्वरता घालुनी तत्वता उद्धरिला.
भगवंता उद्धरिला. ग्रंथकर्ते सांगतात महाराज या ठिकाणी तो राजा इंद्रध्रुव मांडला. महाराज या ठिकाणी तो प्रल्हाद उगा मजसाठी घेता सदा भौत किरीटी ती मी ते जाय त्याशी ओटी त्याशी जोडे अ पाय पा सावजे हत्यारू धरले तेने काकुळती माते समरले काय त्याचे पसुत्र वाया गेले पावलिया माते. सावज म्हणजे तो पारपराणी हत्ती त्यानं त्या ठिकाणी देवाचं नाव घेतलं, त्याचा उद्धार केला असं त्या ठिकाणी वर्णन केलेलं आहे.
हनुमान अखंड नाम धारक नामे पावला रघुकुल टिळक, कपीस बुद्धी स्फुरली चोख सत्वर देख सरसावला.
रघुकुळ टिळक मारुती नामधारक आहे. मला सांगितलं मी नामाचे धारक नेनो प्रकार आणि त्याला चोख बुद्धी सर्व तुरली. देवाचं भजन आहे. केळी चाकता चवीना तुडे तिचीच केळी अति गोडे. ह्या केळा केळाच्या झाडाला असं चाटलं तर काय जमतंय का? आणि केळ तेही माझे निभजने मज भक्ताकडे पैत्रता वाढे मज होणे.
त्या खेळामधला मधला आतला गड्डा जसा गोड असतो, तसं भजन केल्यामुळे त्या ठिकाणी त्याच्याकडे गोडपणा येतो, असं वर्णन केलं गेलेलं आहे.
म्हणे एवढी कायसी चिंता, मी भ्रांत का झालो आता? सगळा पर्वताची तत्वता नेऊ सर्वता उचलोनी.
म्हणून आता एवढी चिंता का करायची? हा महाराज, या ठिकाणी असणारा दुर्नागिरी सारखा पर्वतो, हा मला क्रोधे उत्पटीला बळे, अशा प्रकारचं त्या ठिकाणी असणारा करायचं मारुतीने ठरवल्या गेलेलं आहे.
सुषेण वैद्यराज तेथे ओळखील औषधी ते, उठविल सौमित्रा ते अर्ध क्षण न लागता.
हो, आपण फक्त या ठिकाणी औषधी नाही, हे पर्वतच उचलायचा आणि तिथं घेऊन जात. हा त्या ठिकाणी सुषेण राज आहे, डॉक्टर महाराज वैद्यराज, ते त्या ठिकाणी औषधीला ओळखलं, आपल्यावरलं काम संपलं. महाराज असा मारुतीनं निश्चय केला गेलेला आहे.
जरी विलंब करू येत, उद्या येईल भास्वत. शक्ती वरद अद्भुत, कार्य समस्त नासेल.
महाराज, या ठिकाणी असणारा इथं वेळ लावला, शुभस्य शीघ्रम, है का नाही? महाराज, ते करायचं, वेळ लागला तर कार्य सगळं फिसकत. शक्ती अद्भुत आहे, ब्रह्मदेवाची आहे. सनलाईट वर जर सूर्यप्रकाश पडला, शॉर्ट, है का नाही? म्हणून आपल्याला वेळ लावायचा नाही. आमचा बी येळच झाला, तुमचा बी येळच होणार आहे, हो का नाही? सगळ्याला येळच आहे, काळ वेळ नाम उच्चारिता नाही. महाराज, त्या ठिकाणी असणार असे मारुतीनं निश्चय करू लागलेले आहे.
पर्वते मांडिले सळ, पाव आदरिले माझे बळ. औषधी लपविल्या सकळ, मज केवळ गोवावया.
मारुती म्हणला, या पर्वताला माझी महाराज या ठिकाणी असणारी पॉवर काय आहे माहित नाही. माझ्या बरोबर यानं या ठिकाणी असणारा अपोजिट होणार आहे, हे विरुद्ध करू लागलेला आहे, तर याला माझा हात दाखवितो. अशा प्रकारे मारुती या पर्वताला रागावलेला आहे.
हाही बिरडा रावणासी, गोवू आदरिले आम्हासे. उपडोनी याच्या कंदासे, औषधीसी नेईन.
हा पर्वत सुद्धा रावणाच्या बाजूचा, पक्षाचा, तिकडच्या पार्टीचा झालेला आहे आणि मला या ठिकाणी टाइमपास करू लागलेला आहे. बता दूंगा इसको, उखाड़ दूंगा.
म्हणून त्या ठिकाणी क्रोधानं मंगळादी सारखा द्रोणू क्रोधे उत्पिटला बळे आला गेला मनाशी टाकले मागे गतीशी तुलना नसे. त्याप्रमाणे या ठिकाणी प्रथम मारुती असा बुद्धीचा निश्चय करून करू लागल्या गेलेला आहे.
ऐसा करुण विचार केला राम नावे बुकार कापिंडले सुरासुर चराचर भयभीत.
निश्चय केला, निश्चयाचे बळ आणि तुका म्हणे तेची फळ त्या ठिकाणी. प्रभू रामचंद्र
भगवान की जय.
आणि पुढे काय करते ते पुढचे वाक्य सांगते बोला.